नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट कुगळी धामणगाव तालुका शिरो जिल्हापूरमध्ये मी आहे माझ्या शेतामध्ये या शेतामध्ये एकशे आठ इन्हा या पार्श्व कंपनीचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे आणि या कार्यक्रमासाठी मी मुद्दाम या ठिकाणी रिनिस्टार आमच्या मध्ये शेजारी शेतकरी कन्या तिला मी इन्व्हाइट केलं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी या कंपनीची एम डी अंकित बरवे बरवेटा, बरवेटा मध्य प्रदूषण या ठिकाणी आले आणि या ठिकाणून मी शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे आज आहे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखीन तीन दिवसामध्ये तुम्ही काय करा सोयाबीन असा हार्वेस्टरनं काढून घ्या कारण की राज्यामध्ये एकवीस पासून ते दोन ऑक्टोबर दरम्यान मोठा पाऊस पडणार आहे म्हणजे नदी नाली वाहणारा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा हा पाऊस सुरुवातीला तुम्हाला एक सांगू इच्छितो वीस तारखेला पूर्व विदर्भात एकवीसला पश्चिम विदर्भात मराठवाड्याकडे येणार आहे त्याच्यामुळे तुम्ही काय करा ह्या तीन दिवसामध्ये तुम्ही तुमचे शेतीचे कामे आटपून घ्या कारण की राज्यामध्ये हा पाऊस खूप मोठा राहणार आहे म्हणजे प्रत्येक दोन ऑक्टोबर पर्यंत हा पाऊस म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाला तीन तीन दिवस हजेरी लावणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत राज्यात सांगतो की हा पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा असा करत करत दोन ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे वडे नदी नाल्याला देखील पूर येणार आहे म्हणून नदीकाठच्या लोकांनी आपण आपलं पाइपलाइन असो ठिबक असो अगोदर तुम्ही गोळा करून ठेवा कारण की हे मोठा पाऊस आहे आणि विजा चमकत असताना माझी सर्व शेतकऱ्याला विनंती विजा चिमकत असताना झाडाखाली थांबू नका कारण की या पावसामध्ये विजेचे प्रमाण जास्त असल्यामुळे विजा अंगाव पडू शकतात आपली जनावरे झाडाच्या खाली बांधू नका आपल्या सुरक्षा आपल्या घरी आणून बांधाई म्हणून हे देखील लक्षात येतं परत सांगू इच्छितो या पावसामध्ये तुम्हाला एक माहित असं म्हणून सांगतो की लातूर जिल्ह्यामध्ये जे मांजरा धरण आहे ते जवळपास आता ऐंशी टक्के ते शंभर टक्के या पावसात भरणार आहे कारण की तो पाऊस कॅचमाटी एरियात पडणार आहे त्याच्यानंतर मादलगाव बीड जिल्ह्यामध्ये काय होणार आहे तिथे एक धरण भरायचं राहिलंय या पावसामध्ये तिथं देखील पाऊस पडणार आहे आणि देखील धरण भरणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतं त्याच्यानंतर